अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 4 महिने चातुर्मास, चातुर्मासामध्ये 4 महिने कोणकोणते व्रत करायचे, साधे आणि सोपे व्रत. त्याच्यामध्ये जर आपण आषाढी एकादशीपासून 4 महिने चातुर्मास आहे तो सुरू होत असतो. तर ह्या चातुर्मासामध्ये कोणकोणते साधे सोपे उपाय करायचे, व्रत करायचे, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे ह्या चातुर्मासामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. सगळ्यात अगोदर चातुर्मासामध्ये तुम्ही गुरुचरित्राचा रोज एक अध्याय वाचू शकता. त्याला कोणतंही बंधन नाही, कोणताही नियम नाही. गुरुचरित्राचे रोज एक अध्याय वाचा चातुर्मासामध्ये. परत नवनाथांचा आहे त्याचा पण तुम्ही रोज एक अध्याय वाचू शकता. तुम्हाला जसं जमेल तशी सेवा करायची. हे जी सांगितलेली सेवा सगळीच करा असं नाहीये, पण जेवढं जमेल तुम्ही करू शकता. 4 महिने आहेत, मग याच्यामध्ये तुम्ही रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचा, नवनाथांचा रोज एक अध्याय वाचू शकता. त्याच्याबरोबर तुळशीची पूजा. ह्या चातुर्मासामध्ये तुळशी मातेची जी पूजा व्यक्ती करेल, जी सुवासिनी असेल किंवा जी माता भगिनी असेल, जी तुळशीची पूजा करेल त्यांना अखंड सौभाग्य लाभत असत. तुळशी मातेची पूजा कशी करायची? रोज तर पाणी आपण टाकतो, पण जेव्हा आपण पाणी टाकणार त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडी आणि ती पाणी आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं. दाम्पत्य पूजा. दाम्पत्य पूजा म्हणजे काय? बाळकृष्णाच्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे. ती मूर्ती काय करायची? ती मूर्ती रोज एका वाटीमध्ये मूर्ती घ्यायची, ती मूर्ती तुळशीजवळ ठेवायची. सगळ्यात अगोदर ती मूर्ती घ्यायची, ती मूर्ती तुळशीजवळ ठेवायची, तुळशी मातेची पूजा करायची, बाळकृष्णाची पूजा करायची आणि नंतर ते केल्यानंतर बाळकृष्ण आहे तो परत देवघरामध्ये ठेवायचा. हे नित्य करायचं, रोज करायचं. यांनी काय होतं? दाम्पत्य पूजा होतं. दाम्पत्य पूजा होतं, रोज करायचं, हे दाम्पत्य पूजा होईल. त्यांनी त्याच्यामध्ये काय होतं? घरामध्ये सुख शांती नांदत असते. हे एक दुसरा उपाय तुम्ही करू शकता. तिसरा उपाय, तुम्ही स्वस्तिक काढायचं. आपल्या घरासमोर हळदीने स्वस्तिक काढा, कुंकवाने स्वस्तिक काढायचं, रोज न चुकता तो स्वस्तिक काढायचं. हे केल्यानंतर परत यांनी काय होतं, जर स्वस्तिक जर आपण काढलं तर घरामध्ये वादविवाद भांडणं होणार नाही.
नंतर आपण तुळशी मातेला नित्य नमस्कार करायचा. नमस्काराला पण खूप महत्व आहे. तुळशी मातेला नित्य रोज नमस्कार करायचा, तरी पण अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. त्याच्याबरोबर वड असेल, पिंपळ असेल, बेलाचं झाड असेल, औदुंबर असेल, त्याला रोज 108 किंवा 11, 21, 51 प्रदक्षिणा मारायच्या. ठीक आहे. त्याच्याबरोबर तुम्ही रोज आपल्या आई वडिलांना नमस्कार करू शकता. 4 महिने चातुर्मासामध्ये तुम्ही सगळ्यात सोपी सेवा म्हणजे आपल्या आई वडिलांना नित्य नमस्कार करणे. रोज नमस्कार करायचं, डोकं टेकून नमस्कार करायचं. त्या 4 महिने जर तुम्ही नित्य नमस्कार आपल्या आई वडिलांना केलं, तुमची जी सगळी मनोकामना आहे ती पूर्ण होत असते. 4 महिन्यामध्ये ह्या चातुर्मासामध्ये आई वडिलांना नित्य नमस्कार करा. परत तुम्ही ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, याचं अनुष्ठान करायचं आहे. याचं अनुष्ठान करायचं म्हणजे रोज वाचायचं, रोज वाचू शकता. ह्या चातुर्मासामध्ये कांदा असेल, लसूण असेल, हा वर्ज्य करायचा, खायचा नाही. 4 महिन्यामध्ये कांदा लसूण खायचा नाही. आपली कामिक भावना आहे ती थोडी कमी करायची, कामवासना कमी करायची, मन प्रसन्न ठेवायचं आणि राग जास्त आणायचा नाही, शांतता ठेवायची. गायत्री मातेचं तुम्ही पुनश्चरण करू शकता, म्हणजे गायत्री मंत्राचा जप जास्तीत जास्त करू शकता. या चातुर्मासामध्ये जेवढं तुम्हाला सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करू शकता. म्हणजे नवनाथ पारायण असेल, 9-9 दिवसाचं नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, भागवत पारायण असेल. भागवत पारायण जर तुम्ही केलं तर आपल्याला पितरांचे, कोणाला जी सेवेकरी ताई असेल त्यांच्या सासरचे पित्र असेल, माहेरचे पित्र असेल, या दोन्हींचे जे दोष निवारण करण्याची ताकद जी आहे ती भागवत आहे. संक्षिप्त भागवत वाचा, भागवत वाचा. त्याच्यामध्ये तुम्ही भागवत पारायण जर केलं त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जे पितरांचे दोष असेल ते दोष पूर्णपणे नाहीसे होतात. या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त तुम्ही प्रदक्षिणा जास्त मारायची आहे. कोणताही एक संकल्प करायचा, नित्य नमस्कार करणं, तुम्ही ब्राह्मण पूजा पण करू शकता. या 4 महिन्यामध्ये ब्राह्मण पूजा, एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलवायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांना ओवाळायचं, त्यांची ब्राह्मण पूजा करायची. आणि ते केल्यानंतर हे द्वादशीला जरी केलं तरी चालतं, प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला जरी केलं चालेल. ब्राह्मण पूजा पाद्यपूजन करायचं, हे एवढं आपण करू शकता. त्याच्याबरोबर आपण मनामध्ये हे सगळ्या गोष्टी आहेत त्या संकल्प करून करायच्या आहेत.
तुळशीची पूजा असेल, दाम्पत्य पूजा असेल. दाम्पत्य पूजा तुम्ही आता आषाढी काल झाली, आजपासून तुम्ही चालू करून द्या दाम्पत्य पूजा. बाळकृष्णाची मूर्ती आहे ती तुळशीजवळ घेऊन जायची, तिथे पूजा करायची, गंधाक्षर फुलं व्हायचे आणि तेच परत देवघरात ठेवून द्यायचं. रोज बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करू शकता. या चातुर्मासामध्ये खोटं बोलायचं नाही, वाईट बघायचं नाही, वाईट हे करायचं नाही, कोणाला दोष द्यायचे नाही, कोणाला रागराग करायचा नाही, कोणाला शिव्या द्यायच्या नाही. ह्या चातुर्मासामध्ये हा खूप पवित्र काळ असतो. या काळामध्ये केलेली सेवा ही डायरेक्ट भगवंतापर्यंत पोहोचत असते. आणि मनामध्ये कोणतीही बघा, कोणतीही सेवा आपण करत असणार, कोणतीही सेवा असेल, अनुष्ठान असेल, तर तुम्ही ह्या चातुर्मासामध्ये जर तुम्ही केलं तर त्याचं पुण्य तुम्हाला खूप लागत असतं बघा. म्हणून चातुर्मासामध्ये रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचा. त्याला कोणताही नियम नाही, त्याला खाण्याचे नियम नाही ना झोपण्याचे नियम नाही, कोणतेच नियम नाही. म्हणून रोज एक अध्याय गुरुचरित्राचा तुम्ही आजपासून सुरू करू शकता किंवा उद्यापासून सुरू करू शकता. नवनाथांचा पण एक अध्याय वाचू शकता, स्वामी चरित्र पण वाचू शकता, दुर्गा सप्तशती, देवीची सेवा, ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही देवीची सेवा करू शकता. देवीला रोज कुंकुमार्चन जमलं तर रोज कुंकुमार्चन करायचं. दुर्गा सप्तशतीचे रोज एक एक अध्याय तुम्ही वाचू शकता. देवी आईची आरती पण घेऊ शकता. आणि द्वादशीला काय करायचं, एका सवाष्णीला घरी बोलायचं. प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला किंवा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला एका सवाष्णीला घरी बोलवा, तिला तिची ओटी भरा, गजरा असेल गजरा त्या सेवेकरी ताईला गजरा द्या, तिचं पाद्यपूजन करा. हे प्रत्येक महिन्याच्या चातुर्मासामध्ये, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. म्हणजे ताईला सेवेकरी ताई जे असेल सुवासिनी, तिला घरी बोलवा, तिचं पाद्यपूजन करा, तिला गजरा द्या, तिची ओटी भरा. त्या 4 महिन्यामध्ये जेवढे पौर्णिमा येतील तेवढे पाद्यपूजन करायचं. परत प्रत्येकाच्या घरामध्ये टाक असतो, त्या टाकाला दर पौर्णिमेला अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करायचा. चातुर्मासामध्ये तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढं मन पवित्र असतं, कारण की हा काळ खूप शांतता असतो, पाऊस पडत असतो, मनामध्ये चलबिचल जी आहे ती कमी झालेली असते, मन शांत असतं. या 4 महिन्याच्या काळामध्ये, या चातुर्मासामध्ये थोडं बाहेरचं खाणं बंद करा. बाहेरचं हॉटेलचं असेल ते खाणं थोडं बंद करायचं आहे, बाहेरचं खायचं नाही, मनामध्ये ताण घ्यायचा नाही. आणि तुम्हाला कोणतीही सेवा नाही जमली चातुर्मासामध्ये तर तुम्ही चातुर्मासामध्ये एक सेवा अशी करू शकता, ती म्हणजे काय, आपल्या पतिदेवाचं नित्य दर्शन घेणे.
आषाढीपासून 4 महिने आहे. आपल्या पतिदेवाचं रोज नित्य दर्शन घ्या. आता उद्या आजपासून नाही जमलं तर उद्यापासून करा. रोज त्यांचं दर्शन आहे. डोकं टेकवायचं, दर्शन घ्यायचं, आपल्या गुरुचं, आपल्या पतिदेवाचं, आपल्या नवऱ्याचं, आपल्या पतिदेवाचं रोज दर्शन घ्यायचं चातुर्मासामध्ये. तो जर तुम्हाला काहीच नाही जमलं, तुम्ही चातुर्मासामध्ये आपल्या नवऱ्याचं, आपल्या पतिदेवाचं दर्शन घेऊ शकता. ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी आपल्या आई वडिलांचं घ्या, वडिलांचं घ्या, त्यांचं लग्न आलं त्यांनी नवऱ्यांचं घ्या आणि आपल्या गुरूंचं घ्या. गुरूंना पण तुम्ही आपल्या घरी बोलू शकता, त्यांचं पाद्यपूजन करू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. चातुर्मासामध्ये गुरुपूजन महत्वाचं आहे. आता गुरुपौर्णिमा पण येत आहे बघा, गुरुपौर्णिमा पण आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांनी गुरुमंत्र घ्यायचा आहे. देहधारी गुरु पण सगळ्यांनी करायचा आहे. आणि चातुर्मासामध्ये आपल्या घरी ब्राह्मण भोजन, ब्राह्मणाला पाद्यपूजन, ब्राह्मण पूजन हे प्रत्येकाने करायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी ना, ह्या जर आपण फॉलो केल्या त्याच्यामध्ये तुम्हाला खूप त्याचा जो लाभ आहे तो लाभ अवश्य भेटेल. गुरुपूजन, पाद्यपूजन, आपल्या नवऱ्याचं पूजन, नवऱ्याला पाद्यपूजन करू शकता, तुमचे पाय धुवू शकता. रोज जमलं तर रोज करा, नाही तर एकादशीला करा, द्वादशीला करा, काही प्रॉब्लेम नाही, पण रोज दर्शन घ्या, तुम्हाला सवय लागेल. आणि जे घरामध्ये आपले आई वडील असतील यांचं पण नित्य दर्शन घ्यायला पाहिजे. आपल्या मुलांना पण सवय लावायला पाहिजे दर्शनाची. आणि नमस्कार, कोणाचा नमस्कार करायचा? ब्राह्मणाचा नमस्कार करायचा, देवाचा नमस्कार करायचा, आपल्या घरामध्ये देव असेल त्यांचा नमस्कार करायचा. वड असेल, पिंपळ असेल, बेलाचं झाड असेल, बेलाच्या झाडाला रोज चातुर्मासामध्ये रोज दूध घ्यायचं वाटेमध्ये, ते रोज चातुर्मासामध्ये बेलाच्या झाडाला दूध अर्पण करा, औदुंबराच्या झाडाला दूध अर्पण करा. बाहेरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही. एवढ्या गोष्टी तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.